लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, अतिशय हृदयद्रावक अशी घटना डिसेंबर महिन्यामध्ये पुणे शहरातल्या वाघोली परिसरात घडली. तसं बघायला गेलं तर पुणे शहरातली संपूर्ण वाहतूक व्यवस्था आता कोलमडण्याच्या कडेवरती येऊन ठेपलेली आहे. भारतातलं तिसऱ्यात जास्त संथ गतीनं चालणारं शहर म्हणून पुण्याचं आता नावलौकिक वाढायला लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं अपघात होणं हा पुण्याचा आता स्थायी भाव होतोय. आणि असं असतानाही अनेक व्यसनाधीन माणसं ही बेदरकारपणे गाड्या चालवताना आपल्याला पुण्यामध्ये सर्रास दिसून येत आहेत. हा जो डंपर ड्रायव्हर होता यांनीही मद्यप्राशन केलं होतं. आता दोन दिवसापूर्वीच एक आहुजा नावाच्या तरुणाने मद्यप्राशन करून गोंधळ घातलेला आहे. त्याच्या आधी एक मद्यप्राशन करून दोन मुलांना चिरडलं गेलंय. त्याच्यामुळं माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की हे सगळं जे होतंय हे होत असताना या पुणे शहरामध्ये जे काही डिवायडर बांधले जातात किंवा कुठल्याही महानगरात महाराष्ट्रातल्या डिवायडर बांधले जातात, याला नियमावली पाळली जाते का? ही नियमावली पाळायची जबाबदारी कुणाची आहे? त्याला रिफ्लेक्टर नसतात. दारू पिलेलाच काय, एखादा बाहेरगावचा माणूस आला तरी त्याची गाडी त्या डिवायडरवर चढतीये. मग अशा परिस्थितीत या सगळ्याची नियमावली करायला लावणार का, त्याची अंमलबजावणी करायला लावणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की हे जे सगळे दारू पिऊन गाडी चालवताना सापडतात, याच्यामध्ये ड्रग्ज घेऊन सुद्धा अध्यक्ष महोदय काही जण चालवत आहेत, हे जर निष्पन्न झाले तर कायद्यामध्ये बदल करून यांना परत लायसन्स मिळणार नाही अशी काही तरतूद सरकार करणार का? याच्यासाठीचा कडक कायदा सरकार करणार का? हा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे. तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण वाचतो फुटपाथवरती लोकांनी संसार थाटलेत, बाहेर गावावरून येतात, त्यांची पोटाची खळगी भरण्यासाठी येतात अध्यक्ष महोदय, त्यात त्यांची काही चूक नाहीये. पण पुणे शहरामध्ये किंवा महानगरामध्ये अशा लोकांसाठी शेल्टर असताना सुद्धा ही लोक अशा चौका चौकात पुला पुलाखाली कुटुंबासह लहान कच्ची बच्ची घेऊन राहतात कशी? याची जबाबदारी कोणाची? त्या लोकांचे जीव गेल्यावरती आपण सगळे जागे होणार का? त्याच्यामुळे माझ्या हडपसरमध्ये सुद्धा चौका चौकामध्ये पुला पुलाखाली अशीच मंडळी राहिलेत, उघड्यावर प्रातविधी चाललेत, आंघोळ्या उघड्यावर चालल्यात, सगळा कचरा पडलेला आहे. आणि मग अनेक जणांकडून या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत, चुकीची कृत्य करतायत. तर अशी एक टास्क फोर्स महानगरपालिका असेल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पोलीस असतील, ही सगळी एकत्र यंत्रणा करून हे त्या ठिकाणी शेल्टरमध्ये राहतील, हे रस्त्यावर राहणार नाही, याच्यासाठी एक टास्क फोर्सची निर्मिती करून हे अपघातच उद्याच्या काळात घडणार नाहीत, अशी लोक शेल्टरमध्ये चांगल्या ठिकाणी राहतील, रस्त्यावर राहणार नाहीत, अशी टास्क फोर्सची निर्मिती सरकार करणार का? आणि शेवटचा प्रश्न आहे, स्मार्ट सिटी ज्यावेळी झाली पुण्याची निवड झाली होती, हे जे वाहतूक आणि सगळं कंजक्शन आहे, हे वाहतुकीचं कंजक्शन अपघाताला निमंत्रण देत आहे. तर महानगरांमध्ये आपणही मुंबईचं प्रतिनिधित्व करता अध्यक्ष महोदय, त्यामुळे सगळ्या महानगरामध्ये ए आय आधारित स्मार्ट सिग्नल यंत्रणा बसवणार का? हे माझे चार स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, आपण शिस्त लावायचा प्रयत्न करताय, अनेक जुने सदस्य, ज्येष्ठ सदस्य स्कोप सोडून बोलतात, त्याच्यामुळे नवीन सदस्य जे तीस टक्के निवडून आलेत त्यांना असं वाटतं की असंच वागायचं असतं. त्यामुळे मी भाषण न करता चार स्पेसिफिक प्रश्न विचारलेत. आपण जो उपक्रम केलाय त्याला साथ द्यायचा प्रयत्न करतोय, सगळ्यांनीच असं करावं. आपलं अभिनंदन.